नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री करा अन्यथा शिंदे गटाचा भाजपला सर्वात मोठा इशारा. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. विधानसभा निवडणुकीत महायुतीला जे घवघवीत यश मिळालं त्याचे खरे शिल्पकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. महायुती सरकारच्या काळात मराठा समाजाचे मोठे आंदोलन झाले तरी देखील विधानसभा निवडणुकीत मराठा समाज एकनाथ शिंदे यांच्यामुळे महायुतीच्या मागे उभे राहिला. त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे हेच असावेत, अन्यथा येऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीत मराठा समाज महायुतीपासून दूर जाईल असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे राज्य प्रवक्ते संजय भोर यांनी एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्याची मागणी केली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोण यावरून राजकारण रंगत रंगताना दिसत आहे. त्यातच शिवसेना शिंदे गट आता आक्रमक भूमिका घेताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात? राज्याचा मुख्यमंत्री कोण होईल, एकनाथ शिंदे की देवेंद्र फडणवीस? आणि जर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तर पुन्हा एकदा मराठा समाज महायुतीपासून दूर जाईल का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.